नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, PM Kisan योजनेचा 16वा हप्ता हा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लवकरच जमा होईल अशी शक्यता होती. अनेक मीडिया रिपोर्टनुसार फेब्रुवारी अथवा मार्च महिन्यात पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता जमा होण्याची शक्यता दर्शवली जात होती. केंद्र सरकारने याविषयीची अधिकृत घोषणा केलेली आहे. जे जे शेतकरी PM Kisan योजनेच्या 16व्या हप्त्याची वाट पाहत होते त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. ह्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे आणि ह्या योजनेनुसार 2000 रुपये तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा होणार आहेत. मित्रांनो, ही तारीख pmkisan.gov.in ह्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन चेक करणार आहोत. या वेबसाईटवरती गेल्यानंतर या ठिकाणी होम पेजवरतीच मेन्शन आहे की Honourable Prime Minister will release the 16th installment of PM Kisan scheme on 28 Feb 2024. म्हणजेच 28 फेब्रुवारी 2024ला PM Kisan योजनेचा 16वा हप्ता हा PM Kisan registered शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा झालेला असेल आणि हा हप्ता जमा होण्यासाठी तुमची eKYC ही मॅन्डेटरी आहे. जर तुमची eKYC झालेली असेल तरच हा हप्ता तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. OTP based eKYC available आहे, तर ती eKYC करून घ्या. जर ते तुम्हाला शक्य नसेल तर जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन तुम्ही बायोमेट्रिकच्या द्वारे eKYC करू शकता. त्याच्यानंतरच तुमच्या अकाउंटवरती PM Kisan योजनेचा 16वा हप्ता जमा होणार आहे. तुमचं नाव ह्या लिस्टमध्ये आहे की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही या ठिकाणी बेनिफिशियरीचा ऑप्शन आहे, इथून तुम्ही तुमचं स्टेट, जिल्हा, सब डिस्ट्रिक्ट, ब्लॉक आणि तुमचं गाव सिलेक्ट करून तुम्ही तुमचं नाव ह्या यादीमध्ये आहे की नाही हे पाहू शकता. ज्या शेतकऱ्यांना ह्या व्हिडिओची गरज आहे अशा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. खूप खूप धन्यवाद.